बातमी मालेगावातील. मालेगावात दुहेरी हत्याकांडातील संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. वृद्ध दाम्पत्याची हत्या करून आग लावून पुरावा नष्ट करण्यात आला होता. उत्तर प्रदेशातील मेरठमधून या आरोपीला ताब्यात घेतलंय. आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे. नाशिकच्या मालेगावातील ही घटना आहे. मालेगावच्या हिंगलाज दुहेरी हत्याकांडातील मारेकरी सलमान मंसूर शेख याला पोलिसांनी उत्तर प्रदेशातील मेरठमधून अटक केली. दोन हजार बावीस साली मालेगावच्या नगर भागात वृद्ध दाम्पत्याची हत्या करून पुरावा नष्ट करण्यासाठी आग लावून हा आरोपी फरार झाला होता. सलमान याने मेरठमध्ये एकाच कुटुंबातील पाच जणांचीही हत्या केली. या प्रकरणी त्याला अटक देखील करण्यात आली. त्यावेळी त्याने मालेगावात वृद्ध दाम्पत्याची हत्या केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर उभं केलं असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुहेरी हत्याकांडातील आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे.